कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूजवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी भेटणार आहोत ज्यांनी कोकणाची मान उंचावलेली आहे आणि महाराष्ट्र राज्य नव्हे, देश नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्यांनी मार्शल आर्टमध्ये गोल्डमेडल मिळवलेलं आहे ते guhagar तालुक्यातील Hujaifa Thakur आपल्यासोबत आहेत, ज्यांनी संपूर्ण या मार्शल आर्टमध्ये लहानापासून मेहनत घेतली आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं आणि guhagar तालुक्याचं नाव हे उंचावलेलं आहे. Hujaifa Thakur आपल्यासोबत आहेत, त्यांचे वडील देखील आपल्यासोबत आहेत. आपण सविस्तर बातचीत करणार आहोत, सविस्तर संवाद साधणार आहोत की त्यांचा नेमका प्रवास इथपर्यंतचा कसा आहे. Hujaifa Thakur, आपलं स्वागत कोकण कट्टा न्यूजमध्ये.
Thank you.
मला पहिलं सुरुवातीला सांगा, ज्यावेळी गोल्डमेडल म्हणून तुमचं नाव आलं ती प्रतिक्रिया सांगा, त्यावेळेचे क्षण कसे होते?
खूप अविस्मरणीय क्षण असतात ते, जेव्हा आपण आपला नव्हे तर आपल्या भारताचं नाव तिथे पुकारलं जातं की या या कंट्रीचा हा खेळाडू आहे, या देशाचा खेळाडू आहे, तेव्हा नक्की एक भावून जाणारी भावना निर्माण होते की आपल्या देशाचं नाव आपल्यामुळे तिथे अनाऊन्स केलं जाते.
बरोबर. पण मी आता एखाद्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती स्पर्धा आपण खेळतो, आपल्या गावाचं, कोकणाचं, राज्याचं आणि देशाचं, अशी खूप सारी नावं त्यासोबत जोडली गेलेली असतात. अशा वेळी स्पर्धेमध्ये उतरताना आधी कशी सुरुवात झाली? मुळात marshal art करणं, ते शिकणं खूप कठीण असतं आणि यामध्ये सुरुवात कशी झाली, आवड कशी निर्माण झाली या सगळ्या स्पर्धेसंदर्भात?
सुरुवातीला मी जेव्हा पहिलीला होतो तेव्हापासूनच माझ्या पालकांनी मला, माझे जे गुरु आहेत डॉक्टर योगिता खाडे मॅडम, त्यांनीसुद्धा या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे.
हो,
या आत्ताच्या ह्याच्यामध्ये भारतातल्या सगळ्यात सिनियर प्लेयर आहेत, त्या अजूनही खेळतात. आत्ता या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये त्यांचंही सुवर्णपदक आहे. लहानपणापासून मी त्यांच्याकडेच शिकत आहे. त्यांनी मला त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे, कारण की त्या आधीपासूनच आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत, त्यांना वेगवेगळ्या देशातले प्लेयर्स आणि अनेक देशांमध्ये जाऊन त्यांनी तिथला अभ्यास करून मग त्या प्रकारे त्यांनी माझे ट्रेनिंग घेतलं आणि त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे त्याने मला जास्त फायदा झाला की मला बाकीच्या देशांबरोबर कसं खेळायचं आहे, त्यांची स्ट्रॅटेजी काय असते, ते कशाप्रकारे खेळतात, त्यांच्याबरोबर आपल्याला कसं खेळायचं आहे, ह्याचा एक्सपिरियन्स त्यांच्यामुळे मला खूप फायदा झाला. त्यामुळे मी आज जे दुसरे देश आहेत त्यांच्याबरोबर कम्पीट करू शकलो.
अगदी. पण जसं तुम्ही म्हटलात की पहिलीपासून मला आवड निर्माण झाली, कारण कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आपल्याला लहानापासून होते, ज्याची कोणाला ॲक्टर बनायचं असतं, कोणाला डॉक्टर बनायचं असतं, पण हेच बनायचं होतं असं वाटलेलं म्हणजे तेव्हा ज्यावेळी आवड निर्माण झाली, कसं लहानापासून आपण खूप सारी स्वप्न बघतो आणि जेव्हा स्वप्न बघत बघत असताना आपण एक इमॅजिन करतो की आपण या या टप्प्यापर्यंत जाऊ किंवा मग असं म्हणू.
हां, बरोबर. नाही,
ज्यावेळी आवड निर्माण झाली त्यावेळी असं वाटलेलं की गोल्डमेडल मिळेल आपल्याला?
नाही, सुरुवातीला फक्त एम एवढाच होता की माझ्या घरच्यांचा पण, कारण की एक फिटनेस म्हणून मला त्या कराटेमध्ये त्यांनी टाकलं होतं. त्यानंतर मग हळूहळू जशा कॉम्पिटिशन खेळत गेलो मी, त्यानंतर एक आवड निर्माण झाली की नाही, आता आपल्याला एक प्रोफेशनल लेवलपर्यंत ते करायचं आहे.
पण तुमचं कसं इथलं बालपण कसं झालं? म्हणजे कोकणामध्ये अशा पद्धतीनं marshal art म्हणजे आपल्याकडे आहेत मार्शल आर्टच्या खूप सारे मुलं मार्शल आर्टमध्ये करतात, आवड असते. पण कोकणामध्ये अशा एका छोट्याशा गावामधून आंतरराष्ट्रीय पातळीवरती जाणं आणि त्या स्पर्धेमध्ये गोल्डमेडल मिळवणं, हे लहानापासूनची तुमची कशी सुरुवात झाली? तुमचे आई वडील आहेत, कुणी प्रोत्साहित केलं ह्या स्पर्धेमध्ये? किंवा मग आता कसं आहे, कोकणी जास्त करून जॉब करायचं, 10वी 12वी करायची, कोर्स करायचा आणि त्यानंतर आपण गल्फला जातो, गल्फ कंट्रीमध्ये जातो, जॉब करायचा आणि तिकडे सेटल व्हायचं.
बरोबर.
पण असं काहीतरी वेगळेपण करण्याचा विचार कुठून आला? घरच्यांचं की मग स्वतःचं?
घरच्यांनी सुद्धा मेन फॅमिलीचा सपोर्ट असणे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
घरच्यांनी मला लहानपणापासूनच आईनी, वडिलांनी किंवा माझे जे इतर नातेवाईक आहेत त्यांनी कधी असं फोर्स केलं नाही की तुला हे करायचं आहे करायचं. त्यांनी माझी जी आवड आहे ती मला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांनी प्रोत्साहित केलं आणि त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं की नाही, तू हे करायचं आहे. आणि इथे आपल्या कोकणामध्ये संघटना नव्हत्या खेळाच्या. त्या ज्या आमच्या गुरु आहेत योगिता खाडे मॅडम, त्यांनी इथे स्वतः या सगळ्या खेळांच्या संघटना निर्माण केल्या. ते स्वतः खेळाडू होते, कारण की त्यांना खेळताना खूप अडचणी यायच्या, कारण की ते रत्नागिरीमध्ये जे जिल्हा संघटना नव्हत्या, ते बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जाऊन खेळायच्या, तिकडे त्यांना खूप अडचणी आल्या खेळणं. मग त्यांनी हे लक्षात घेऊन त्यांनी आधी आपल्या जिल्ह्यामध्ये संघटना निर्माण केल्या, कारण की त्यांना नाही पण त्यानंतर जे येणारे खेळाडू आहेत त्यांना याचा फायदा व्हावा, त्यामुळे मॅडमनी इथे संघटना निर्माण केल्या. मग त्यातून मग आम्ही खेळत गेलो पुढे.
इथे ज्यावेळी सुरुवातीला marshal art संदर्भात जेव्हा आवड निर्माण झाली, marshal art करायचं होतं किंवा मग तेव्हा मग सुरुवात कशी झाली? म्हणजे त्यावेळी आई वडील की काही अशा गोष्टी असतात ना की अशा फॅकल्टीमध्ये घरच्यांचा पण पाठिंबा नसतो.
बरोबर.
marshal art करणं, मग आई पहिलं विचारणार पैसे किती येतात ते सांग महिन्याला, <laughs> बाकीचं काय बोलू नको, पैसे किती मिळणार. ऑब्व्हियसली कुटुंब चालवायचं असतं, महिन्याला शेवटी जो आपला याच्यामध्ये अकाउंटमध्ये पेमेंट किती येतं त्यावरतीच आपलं घर चालत असतं.
बरोबर.
त्यामुळे घरातला म्हणजे करता तुम्ही आहात, एक मुलगा म्हणून अशा काहीतरी वेगळ्या फॅकल्टीमध्ये जाणं आणि त्याच्यातून नंतर काय होईल हे माहीत नसणं, जे आईला पण माहीत नाहीये, जॉब करणार म्हणजे पैसे येणार, पण अशा काही गोष्टी असतात ज्याच्यामधून पैसे थोडे वेगळे करू, पण आपलं नाव एक आणि आपल्या कोकणाचं, देशाचं आणि राज्याचं असं नाव उंचावून होतं.
बरोबर.
घरी कसा माहोल होतं? म्हणजे ज्यावेळी तुम्हाला ही आवड निर्माण झाली, आईचा जास्त पाठिंबा होता की वडिलांचा होता?
वडील तर माझे बाहेर असायचे, दुबईला असायचे आणि इथे आईचा पूर्ण सपोर्ट असायचा. त्याचबरोबर माझे मामा यांचाही फुल सपोर्ट असायचा मला की नाही, हे खेळायचंच आहे. जेव्हा मी मुद्दामून सांगतो की मला ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी माझी बांगलादेश इथे निवड झाली होती, तिथे माझा पासपोर्ट नव्हतं आणि त्यावेळेस माझ्या मामांनी आणि तुम्ही सगळ्यांनी ओळखत असाल आपले सुशील आप्पा वेल्हाळ यांनी खूप कठोर मेहनत घेऊन माझा पासपोर्ट केवळ 2 दिवसामध्ये पासपोर्ट बनवला आणि मला तिथे स्पर्धेला पाठवलं होतं. म्हणजे सुरुवातीपासूनच असं नाही की फॅमिलीचा सपोर्ट मला खूप राहिला आहे.
पण फॅमिलीमधून असं कोण बोललं, अरे बाबा काय करतोय हे? <laughs> काय असं कोण, अशी कोणाची कमेंट आली का फॅमिलीमधून?
नाही, असं अजूनपर्यंत नाही, नाही अजूनपर्यंत तर असं नाही.
हा, म्हणजे चांगलं करतोय जे करतोय ते.
प्रत्येकाने मला सपोर्ट केला आहे, कारण की माझे भाऊ असू देत, काका, मामा, आई वडील सगळ्यांनी मला लहानपणापासूनच खेळासाठी पूर्ण सपोर्ट केला आहे. कोणाची अशी निगेटिव्ह अशी कमेंट कोणाची अजूनपर्यंत नाही आली.
वडील माझी अशी प्रतिक्रिया आहे की मी फक्त बघत होतो, ह्याला सुवर्ण पदक मिळालं आहे, त्याला सुवर्ण पदक मिळालं आहे, पण माझ्या गावात आणि माझ्या जाणवल्या गावात जेव्हा आलं ना, त्याचा अभिमान मला एकदम असा वाटतो की ह्या गावात 18 पगड जातीचे लोक राहतात, त्यांना तेवढा आनंद झाला आहे. ते आज माझ्या दारात दररोज येतात आणि अभिनंदन करतात आणि मला त्याचा भरपूर आनंद आहे.
हुझैफाने घेतलेला निर्णय हा योग्यच होता आणि तुम्ही पण त्याला साथ दिली, तो पण योग्य होता.
हा, हो हो हो, कारण मनुष्य जेव्हा एक पायावर उभा राहतो ना, त्यांनी ती बाजू बदलली तर ते त्यात बॅलन्स बिघडते, पण त्यांनी त्याचा बॅलन्स कायम ठेवला आणि त्यांनी आमचंच नाही तर जगामध्ये भारताचं नाव त्यांनी सुवर्णाक्षराने कोरलं आहे.
अगदी. पण मग ह्या फॅमिलीजना काय तुम्ही आव्हान कराल, आई वडिलांना काय आव्हान कराल, जेव्हा अशा पद्धतीने एक आपला मुलगा स्वप्न बघतो पण बऱ्याच वेळा ते होत नाही, कधी कधी घरचेच विरोध करतात, पण तुम्ही त्यांना सपोर्ट केलात, आई वडिलांना काय संदेश द्याल?
मी तर बोलतो आईवडिलांनी त्यांना असा सपोर्ट करा की ज्याची आवड आहे त्या आवडमध्येच त्याला टाका आणि त्याला खेळाचा नाद एवढ्यासाठी लावायचा असतो की ते दुसरे धंदे करू शकत नाही, कुठे फिरू शकत नाही, भटकत नाही. त्यामुळे माझा त्यांना एक आव्हान आहे की तुमची मुलं कधी बाहेर जातात, कधी येतात, त्याच्यावर लक्ष असू दे आणि मोबाईलमध्ये तर जास्त लक्ष देऊच नाही, हा माझा त्यांना संदेश आहे.
स्टेट चॅम्पियनशिप राज्यस्तरीय होतं, तिथे माझं 10वीला असताना पहिलं गोल्ड आलं.
राज्यस्तरीय होता?
त्याच 10वीलाच मी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक केलं आणि 10वीलाच असताना पुन्हा मी एशियन चॅम्पियनशिपमध्ये सुद्धा सुवर्णपदक केलं. म्हणजे
म्हणजे दहावी म्हणजे कितवं साल असेल? 2000?
2012मध्ये.
अच्छा, 2012 सुवर्ण पदक, गोल्डमेडल 2012.
हां, पण असं नाही की आता समजा मी जर हे केलं असतं की नाही की मला आता मेडल लागतच नाही आहे, 10 वर्ष झाली, तर मी तिथे 9वीला असताना सोडलं असतं, तर मग 10वीला मेडल नसतं लागत. म्हणून तुम्ही जिद्द आणि तुमची जी चिकाटी आहे ती सोडायची नाही, तुम्ही सतत प्रयत्न करा.
बरोबर.
हे मला जे माझे गुरु आहेत योगिता खाणे मॅडम, त्यांनी मला सतत सांगितले की नाही, प्रयत्न करायचा, कधी ना कधी नक्की तुम्हाला त्याचं यश भेटेल.
जर 9वी नंतर असं वाटलं असतं खूप हे केलं म्हणजे तुम्ही काय म्हणता त्याला मार्शल आर्टच्या एका याला आपण खेळतो त्याला काय म्हणतात तुमच्या याच्या भाषेमध्ये, म्हणजे एका राऊंडला?
राऊंडला आम्ही बाउट म्हणतो.
अच्छा, मग अशा खूप साऱ्या बाउट तुम्ही हरलात, म्हणजे 9वीपर्यंत सतत हरत आलात, तेव्हा मनामध्ये काय वाटत होतं?
बरोबर.
बस बाबा आता काय की काय वाटायचं?
तेव्हा मध्ये असं वाटायचं, आताही कधी कधी वाटतं की एखादा राऊंड आपण हारलो की नाही आता सोडून द्यायचं, मग कधी कधी असं येतं मनामध्ये, पण नाही, त्यावर आपल्याला मात करून मग ते पुढे जायचं असतं.
निगेटिव्ह होतं. पण मग लगेच म्हणजे 9वी 2000 किती नाही 9वीला असताना तुम्ही खूप साऱ्या बाउट हरलात आणि 10वीला तुम्हाला मग सुवर्णपदक भेटले.
सुवर्णपदक.
एका वर्षामध्ये एवढं कसं काय ट्रान्सफर?
सतत जेव्हा आपण हारतो त्यानंतर आपल्याला खचायचं नाही, त्यातून काहीतरी आपल्या ज्या मिस्टेक्स आहेत,
हां. हां. पण हरण्याने काय शिकवलं?
आपल्या ज्या आम्ही काय करायचो म्हणजे व्हिडिओज असतात त्या बघायच्या, आपण कुठे चुकलोय.
कोण आहे फेवरेट, कोण आहे मार्शल आर्टमध्ये?
marshal आर्टमध्ये सध्या तर स्टार्टिंगपासूनच मी माझ्या गुरुलाच फॉलो केलं आहे, त्यामुळे मला दुसरा कुठला प्लेयर दिसत नाही. मी त्यांना कारण की नाही नाही, कारण की मी जेव्हा बाउट म्हणजे मॅचमध्ये असतो तेव्हा मी फक्त तिथे खेळत असतो, माझे कान संपूर्ण बाहेर असतात, मी माझ्या ह्याने काय खेळत नाही.
दुसरं चीन चायनामध्ये कोण नाही? अच्छा. हां. अच्छा, असं का?
जेव्हा मॅडमनी सांगितलंय की मारायचंय मग काही होऊ दे, मग मारायचं.
पण असं बोलून चालतं बाउटमध्ये?
कोच तुम्हाला बाहेरून सांगतात.
अच्छा, म्हणजे असं अनाऊन्स केलं म्हणजे बोललं तरी चालतं का?
हां, नाही, कोच तुमचा कसा बरोबर जातो तिथे तुम्हाला तो फक्त बसून इन्स्ट्रक्शन्स.
अच्छा, अच्छा. नाही, काही काही खेळामध्ये टर्म्स कंडिशन असतात की बोलायचं नाही किंवा मग काय, पण असं.
नाही, कोचलाच फक्त तो अधिकार असतो की त्याने बोलायचंय.
अच्छा, अच्छा. ओके. मग ते जसं सांगत असत तुम्ही तसं खेळायचात.
हां.
पण फक्त योगिता खाडे हेच तुमचे रोल मॉडेल आहेत की मग काही इंटरनॅशनल पण आता खूप सारे मार्शल आर्ट्स आहेत, ॲक्टर पण आहेत खूप सारे, तसे कोणी काही वाटलं नाही कधी की हां हा आपला फेवरेट आहे?
हो, लहानपणापासूनच. बरोबर. नाही, स्पोर्ट्समध्ये तेच आहेत, कारण की मॅडम स्वतः ऑलिम्पियन आहेत, त्यांनी दोनच वर्ल्ड कॉम्बॅट गेम्स खेळले आहेत आणि कित्येक जवळजवळ त्यांनी कंटिन्यू ते इंटरनॅशनल लेवलला खेळतात.
हं. होय, होय, होय.
तो एक रोल मॉडेल आहे माझ्यासमोर.
हं, हं. हं. पण मग योगिता खाडे हे तुमचे रोल मॉडेल आहेत म्हणूनच तुम्ही इथपर्यंत गेलात की कसं काय?
नुसतं रोल मॉडेल नाही, त्यांनी तेवढे माझे रोल मॉडेल काय आहेत की त्यांनी लहानपणापासूनच असं नाही की नाही आता एक मॅच जिंकली की मी जेव्हा मॅच जिंकून यायचो तेव्हा पण माझ्या कानाखाली एक फटका असायचा की नाही मी सांगितलं हे चुकी चुकी का झाली ते सांगू शकत नाही, ते चालूच असतं.
हं. हं. अच्छा. <chuckles> हां. किती फटके खाल्ले? <chuckles> किती फटके खाल्ले? <chuckles> अच्छा. हं, हं. पण ज्यावेळी आता हे तुम्ही म्हणता 10ला तुम्हाला 10वीला असताना गोल्डमेडल किती भेटले? 3 भेटले.
10वीला असताना माझं स्टेट, नॅशनल आणि इंटरनॅशनलचं मेडल आहे.
ओके. अच्छा, इंटरनॅशनल तेव्हा कोणतं भेटलेलं?
त्यानंतर बांगलादेशला झालेली.
अच्छा, बांगलादेशचं. असे 3 गोल्ड मेडल.
त्यानंतर सलग माझं स्टेट चॅम्पियनशिपला गोल्ड आहे 2012 पासून ते आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये.
अच्छा. पहिला गोल्डमेडल राज्यस्तरीय मिळाला त्यावेळी काय वाटलं? गोल्डमेडल मला भेटलं.
तेव्हाची फिलिंग ती वेगळी होती कारण हो.
हां, आणि त्यानंतर ते भेटत गेले. अशा क्रमशः मला 1, 2, 3 असे तिन्हींचे मला प्रतिक्रिया हव्यात की काय वाटलं पहिल्या गोल्ड मेडलला, काय प्रतिक्रिया होती?
पहिल्या गोल्ड मेडलची प्रतिक्रिया ती विसरू शकत नाही आपण, कारण की एवढ्या वर्षाच्या वेटिंग नंतर ते मेडल आहे.
हो.
सेम तसंच नॅशनलचं पण आणि इंटरनॅशनलचं पण.
हं, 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 हं.
आणि त्यानंतर मग सलग आत्तापर्यंत सगळे स्टेटला मेडल आहेत माझे, नॅशनलला मेडल आहेत.
हं, हं, हं.
त्यानंतर एक मेडल आहे नॅशनल गेम्सचं.
हं.
नॅशनल गेम्स या स्पर्धा आपल्या भारतीय इतिहासामध्ये जवळजवळ 100 वर्ष झाली ते नॅशनल गेम्स होत आहेत.
हं.
ते एक मेडल मी तुम्हाला दाखवतो.
हं.
ते तर घेत आहे का उमर?
हं.
उमर, ते मेडल हे आपल्या Guhagar तालुक्याचं पहिलं मेडल आहे.
अच्छा. मग याच्या आधी कोण जिंकलेलं?
आणि ह्याच्या आधी फक्त योगिता खाडे मॅडम 2000,
ओके. हां.
मला साल आठवत नाही, पण त्या झारखंडला झाल्या होत्या नॅशनल गेम्स.
हं. हं, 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 हं.
तिथे मॅडमनी पार्टिसिपेट केलं होतं नॅशनल गेम्समध्ये पहिल्यांदा Guhagar तालुक्यामधून.
हं. हं.
आणि त्यानंतर आम्ही दोघांनी केरळाला नाही गेलेलो, गुजरातला झाल्या. त्याच्यानंतर आता गोव्याला झाल्या. त्यामध्ये आम्ही दोघांनी गुरु शिष्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. तिथे मॅडमचं सुवर्णपदक आलं आणि माझं हे कांस्य पदक आलं.
हं, हं.
हे दोन्ही पदकं Guhagar तालुक्याच्या इतिहासातली पहिली पदकं आहेत कुठल्याही खेळामध्ये.
हं. पहिली पदक, बरोबर. हं, हं.
जवळजवळ 100 वर्ष झाली. 1923ला नॅशनल गेम्स आपल्या ब्रिटिश काळापासून हे चालू झाले आहेत आणि त्याच्या आता 100 वर्षानंतर Guhagar तालुक्याला ही दोन पदकं मिळाली आहेत.
हं. अच्छा. तुम्ही म्हटलात ना पहिला गोल्डमेडल जेव्हा राज्यस्तरीय भेटलं, कोण आठवलं? आई आठवली, रोल मॉडेल तुमचे आठवले की बाबा आठवले की फॅमिली?
नाही, मॅडम तर तिथे फॅमिली, मॅडम तर तिथं बरोबर होत्याच माझ्या.
हां. हां.
आणि त्यानंतर नक्कीच फॅमिली, कारण की एवढा स्ट्रगल होता एवढ्या वर्षांचा.
हं. बरोबर. हं. आणि मला हे सांगा की ज्यावेळी 2010, 2000 किती 12ला तुम्ही 3 आहे.
12ला.
2012 नंतर मग कसं तुमचा प्रवास पुढे राहिला?
12 नंतर मग कसं,
3 मेडल ऑलरेडी तुमच्याकडे होते. त्यानंतर काय करायचं ठरवलेलं की आता तीन मेडल भेटलेत, मग अजून काय होतं? अजून स्पर्धा करायच्या होत्या?
त्यानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिप होत्या, नॅशनल गेम्स होत्या.
हां, हां, हां.
मग हळूहळू मग आता त्यानंतर मग जरा मी सिरियस घेतलं की नाही आता प्रॅक्टिस करायची आहे आणि मग त्यानंतर कंटिन्यू चालू आहे अजूनपर्यंत.
हं, हं, हं. मग 2012 नंतर किती काय आल्या खूप साऱ्या स्पर्धा, त्याच्यामध्ये पण यश मिळत गेलं?
हे सगळे मेडल्स जे आहेत ते 2012 नंतरचे आहेत सगळे.
हां. अच्छा. हे सगळे हे कुठे साधारणतः काय आपल्या राज्यात कुठे आणि हं.
ह्याच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 राष्ट्रीय स्पर्धेचे सुवर्णपदक आहेत, 10 ते 12 याच्यामध्ये राज्यस्तरीयचे सुवर्णपदक आहेत आणि त्याच्यामध्ये 2 इंटरनॅशनलचे मेडल आहेत.
हं, हं. हं, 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 पण देशाचा जर आपण विचार केला तर कोणते कोणते देशाचं आहे याच्यामध्ये?
देश ह्याचे आता हे जे बांगलादेशमध्ये गेलो होतो तिथलं आहे.
हां, हां. अजून?
पुण्याला एक आपली एशियन चॅम्पियनशिप झाली होती तिथलं आहे.
हां, हां.
त्यानंतर ही माझं तिसरं इंटरनॅशनल टुर्नामेंट आहे, त्याचं हे वर्ल्ड चॅम्पियनशिपचं हे सुवर्णपदक आहे जे उझबेकिस्तानला आत्ता झालेलं आहे.
हं. हं, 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 हं. किती आहेत, किती मेडल आहेत?
नाही, हे काउंट मी सुद्धा नाही केले
आम्हाला तर मोजता येत नाहीये. तरी पण एक 30-40 तरी असतील.
असतील.
हां, ट्रॉफी?
काही अजून आतमध्ये आहेत, ट्रॉफीज आहेत.
अच्छा. हां, हां. पण ज्यावेळी पहिलं राज्यस्तरीय गोल्डमेडल तुम्हाला मिळालं, मग गावामध्ये कसं स्वागत झालं? जोरदार झालं असेल?
राज्य स्पर्धेचं नाही झालेलं, पण राष्ट्रीय स्पर्धेवरून मी आलो.
हां, मग? नाही, बांगलादेशचं.
नाही, ज्या कर्नाटकला झाल्या होत्या तेव्हा नॅशनल झालेल्या.
मग? अच्छा, हां. नॅशनल. हं.
त्यानंतर आल्यावर गावामध्ये पूर्ण रॅली वगैरे झालेली.
हं, हं, हं.
त्यानंतर मग पुन्हा इंटरनॅशनलवरून आलो तेव्हा झालेली.
हं, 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 हं. कसं वाटलं? प्राउड फील वाटलं?
हो, प्राऊड फील होताच एक की काहीतरी केलेलं आहे आपण.
हां, हां. हं, हं. जेव्हा आपण हे असं ज्यावेळी यश संपादन करतो आणि आपल्याला अशा एका पातळीवरती किंवा अशा एका टप्प्यावरती आपण जातो, तेव्हा असं मनामध्ये काय वाटतं? एक आपण फॅमिली घेऊन पुढे जातोय, एक आपलं नाव पुढे घेऊन जातोय, दुसरं म्हणजे आपण राज्याचं आणि सोबत देशाचं नाव पुढे घेऊन जातोय. किती मोठ्या जबाबदारी असतात हे एकाच वेळी?
नक्कीच जबाबदारी असतेच, कारण की आपण आपले फॅमिली, आपला गाव, तालुका, त्यानंतर जिल्हा, राज्य, आपलं इंटरनॅशनल लावतो, संपूर्ण देश, कारण की आपल्याकडे सगळे बघत असतात आणि की नाही आता सगळ्यांची एक अपेक्षा असते की आता काहीतरी एक मेडल घेऊन येणार.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
ती एक जिम्मेदारी एक मोठी असते की आपण मग तो एक प्रेशर पण असतं की नाही आपल्याला काहीतरी करायचं आहे.
हं. बरोबर. मला सांगा तुमचं शिक्षण कसं झालं? म्हणजे शिकत असताना हे सगळं सुरू झालं की मग कधी-कधी काय आहे, आपल्याला जी आवड असते ती राहून जाते आणि मग शिकणं पण कधी-कधी आवडीनुसार राहून जातं.
बरोबर.
म्हणजे खूप जे अनेक इंटरव्ह्यूज आपण बघतो किंवा रोल मॉडेल असतात. 12वी शिकलेत, 10वी शिकलेत, विराट कोहली, सचिन तेंडुलकर किंवा अजून हे खूप 10वी 12वी MS Dhoni. पण शिकणं महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्यामधली कला महत्त्वाची आहे?
नाही, माझं हे पर्सनली आहे मत की आपण शिक्षणही आपलं मी मी बॅचलर आपल्या पाटपन्हाळे कॉलेजमध्ये केलं.
हं. तुमचं किती झालं आणि कसं केलं तुम्ही हे दोन्ही? हं, हं, हं.
त्यानंतर मी BA नंतर BPEd केलं, बॅचलर इन फिजिकल एज्युकेशन.
हं, हं.
त्यानंतर मी हे आता MPEd try करणार आहे पुढं, मास्टर्स इन फिजिकल एज्युकेशन.
हं. हं, हं, हं.
म्हणजे तुमच्या खेळाबरोबर तुमचं एज्युकेशन पण, आता मी यंगस्टरला सांगेल की तुम्ही फक्त खेळ खेळ नाही, खेळाबरोबर तुम्ही एज्युकेशन पण तुमचं असणं फार फार महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. पण मग हे सगळं झालं, गोल्डमेडल, तुमचं शिक्षण वगैरे पूर्ण झालं. पुढे काय करायचं ठरवलं आहे? काय एखादी अकॅडमी, कारण बरेच जण आपण अकॅडमी हे करतात, ओपन करतात आणि मग बाहेरच्यांना शिकवतात.
क्लासेस आता बरोबर.
असं काही स्वप्न आहे?
मी क्लासेस आम्ही जेव्हा मी कॉलेजला होतो तेव्हापासूनच क्लासेस आमचे चालू आहेत. आमच्या माध्यमातून सुद्धा अनेक खेळाडू घडत आहेत. आपला क्लास पण Guhagar तालुक्यामध्ये खाडे मॅडमच्या माध्यमातून पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये गावांमध्ये क्लासेस आपले चालू आहेत.
आता हा सगळा प्रवास झालेला आहे. सगळं तुमचा, तुम्ही खूप सारे गोल्डमेडल, अनेक पदकं घेतलेली आहेत. हा प्रवास कसा आता पुढे सुरू राहणार आहे? यानंतरच्या स्पर्धा किंवा मग प्रत्येक स्पर्धेमध्ये तुमचं नाव आम्हाला आणि आम्हाला बातम्या करायला मिळतील, <laughs> हुजैफा ठाकूरने पुन्हा एकदा गोल्डमेडल भेटलं म्हणून.
आता पुढे आमच्या आता राज्य स्पर्धा आहेत, त्यानंतर नॅशनल आहे, त्यानंतर आता मेन ज्या स्पर्धा आहेत आमच्या 2 जानेवारीमध्ये 2025ला जे आपल्या नॅशनल गेम्स आहेत त्याला आपण शॉर्ट इंडियन ऑलिम्पिक्ससुद्धा म्हणतो, ते आता झारखंडला आहेत.
हां.
त्याचं आमचं पुन्हा सिलेक्शन ट्रायल होईल आणि त्यातून मग आपला महाराष्ट्राचा संघ उत्तराखंडला जाणार आहे. त्याची आता सध्या तयारी चालू आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, आत्ता पुढची स्वप्न काय आहेत आणि दुसरं म्हणजे तरुणांना, आपल्या कोकणातल्या सगळ्या तरुणांना काय आवाहन कराल की शिकलं की गल्फला जाणं की मग नोकरी करणं की मग तुमची स्वप्न पूर्ण करणं, काय तरुणांना आवाहन कराल?
नाही, सर्वप्रथम तर आपण आपल्याला कशाबद्दल आवड आहे ते आधी आपल्याला ओळखायचं आहे आणि त्यातूनच आपलं मग करिअर, कारण की तुम्ही तुमची आवड सोडून जर दुसरं काय केलं तर त्यामध्ये पण मन लागत नाही. आपली जी आवड आहे ती ओळखून मग इथे जर आपल्या स्थानिक पातळीवर जर काय होत असेल तर इथं केलेलं माझ्या मते चांगलं आहे. आणि खेळ म्हणजे असं नाही की खेळातून मला नोकरी भेटेल, पैसे मिळतील, नाही. स्वतःच्या आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी सर्वांनी खेळलं पाहिजे आणि आपला फिजिकल जो फिटनेस आहे तो मेंटेन ठेवला पाहिजे आणि त्याच्याबरोबर आपलं एज्युकेशनसुद्धा कंटिन्यू ठेवलं पाहिजे.
तुमचं एकदा पुन्हा गोल्डमेडल आम्हाला दाखवा आणि मग आपण ह्या सगळ्या मुलाखतीमध्ये <laughs> इथेच थांबूया.
आणि एक सांगू इच्छितो, या सर्व प्रवासामध्ये फॅमिली तर आहेच बरोबर, फॅमिलीतले सगळे आई वडील, माझे मामा आणि माझा एक चुलत भाऊ आहे मुबीन ठाकूर, हे सुद्धा एक क्रिकेटर होते. त्यांच्यापासूनही मला एक इन्स्पिरेशन भेटलं की घरात कोणतरी खेळाडू आहे, कारण की ते मॅच खेळून ट्रॉफीज घेऊन यायचे घरामध्ये. अरे पण मला वाटायचं अरे आपल्याकडे ट्रॉफीज नाही आहेत, मेडल्स नाही आहेत त्यांच्यासुद्धा. आणि ते कसं खेळाडू असल्यापासून त्यांचं पण थोडं गायडन्स राहिलं आहे. त्यानंतर माझे मामा यांनी पण मला खूप सपोर्ट केला, संपूर्ण फॅमिली. त्यानंतर माझे जे गुरु आहेत योगिता खाडे मॅडम यांनी तर लहानपणापासून एखाद्या आईसारखं मला सांभाळलं आहे. त्यानंतर आमचे महाराष्ट्राचे महाराष्ट्र संघटनेचे प्रेसिडेंट आहेत deputy grand master Mazhar Khan sir, secretary Gaiki sir आहेत. त्यानंतर आमचे भारताचे ग्रँड मास्टर आहेत मीर सर, यांचा खूप सपोर्ट राहिला आहे मला ह्याच्यामुळे आणि आज हे वर्ल्ड चॅम्पियनशिपचं मेडल आपण भारतासाठी जिंकू शकलो आहे.
ओके, आता आपण थांबा, आता आपण फक्त एंडिंग यांचं एक घेऊन मी 2021ला तुम्ही शिफ्टवरती होतात आणि वादळ आलेलं, त्या शिफ्टवरती होतात, तेव्हाचा कसा अनुभव राहिला?
मी एक खेळाडूबरोबर एक सेलरसुद्धा आहे. मी मर्चंट नेव्हीमध्ये सेलिंग करतो.
अच्छा.
2020ला एक निसर्ग नावाचं एक सायक्लॉन आलेलं. आपण रत्नागिरीमध्ये बघू शकाल, तिथे एक बसरा स्टार नावाचं शिप आहे, त्यावरती मी सेलर होतो आणि आम्ही तिथे अँकरवर होतो आणि एक दिवस आधी माझी ड्युटी स्टार्ट झाल्यावर अँकर ड्रॅग व्हायला लागला.
हो.
एवढं मोठं तुफान होतं की ते अँकर बरोबर खेचून त्याने आणून मग ते जमिनीवर आलेलं शिप आहे, ते पूर्ण डॅमेज झालं आहे. हा एक मोठा एक्सपिरियन्स आहे माझ्या लाईफमधला की एवढं मोठं तुफान आपण फेस करून मग त्यातून बाहेर आलो आहे.
भीती वाटलेली तेव्हा आलेलं तेव्हा काय वाटलं?
थोडीफार भीती वाटत होती, पण खेळामुळे हा कॉन्फिडन्स निर्माण झाला होता की नाही, किती काय झालं तरी आपण त्याच्यावर हे करून एक म्हणूनच मी यंगस्टर्सना सांगेन सगळ्यांना तुम्ही खेळा आणि पालकांना सांगेन की तुम्ही करिअर म्हणून नाही तर मुलांच्या फिटनेससाठी मुलांना स्पोर्ट्समध्ये टाका की त्यातून मुलांचा आत्मविश्वास आहे तो खूप स्ट्रॉंग होतो खेळामुळे.
ठीक आहे, आता बाबांची थांबा, झालं?
मी एक सांगू शकेन, सांगेन की माझा जो समाज आहे Guhagar तालुक्यातला, त्यांनी मला लहानपणापासून सुद्धा खूप हे केलं की, कारण असं बघा असतं की एकदा मुलगा जिंकून आला की चला अरे सारखं सारखं आहे, असं त्यांनी कधी केलं नाही. मी जेवढ्यांदा पण जिंकून आलो तेवढ्यांदा त्यांनी मला प्रोत्साहन दिलं आहे की आपण नाही म्हणतो की अरे सारखं सारखंच आहे आपण काय आहे, पण त्यांनी तसं केलं नाही की कंटाळले नाही ते. लहानपणापासून ते अजूनपर्यंत त्यांनी मला सपोर्ट केला आहे आणि अजूनही पुढेही करतील अशी आशा आहे. Thank you.
धन्यवाद. आपण सविस्तर चर्चा आणि बातचीत केलेली आहे. Hujaifa sharif Thakur, त्यांचे वडील पण आहेत आपल्यासोबत, शरीफ ठाकूर, ज्यांच्यामुळं आज हुझेफानं सुवर्णपदक पटकावलेलं आहे. फक्त राज्यामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती देखील आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं आणि कोकणाचं नाव कोरलेलं आहे. Hujaifa Thakur यांचा प्रवास हा अतिशय चांगला आहे. कशा पद्धतीने एक छोट्या गावातून एक मुलगा सुवर्णपदकापर्यंत जातो त्याची ही कहाणी आहे. Tejas Borgare, Kokan Katta news, Guhagar.